पद्मशाली शिक्षण संस्था निवडणूक दोन हजार चोवीस एकोणतीस उत्कर्ष पॅनलचे संपर्क कार्यालय उद्घाटन. पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर विश्वस्त मंडळ निवडणूक दोन हजार चोवीस ते एकोणतीस सालाची निवडणूक सुरू झाली. तर रविवारी दिनांक चौदा जुलै रोजी सायंकाळी धाजीपेठ येथे उत्कर्ष पॅनलचे संपर्क कार्यालय उद्घाटन पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान महर्षी मार्कंडेय महामुनी यांच्या पूजनाने उद्योगपती सुरेश विटला यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. दरम्यान उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार उपस्थिती होते. तसेच या प्रसंगी विरोधी पॅनलमधील दयानंद कोंडाबत्तीनी, बालाजी जक्का, अजय अन्नलदास यांनी उत्कर्ष पॅनलला जाहीर पाठिंबा दिला. प्रसंगी बोलताना विरोधी पॅनलचे दयानंद कोंडाबत्तीनी म्हणाले की पुढील दीड ते दोन महिन्यात डिग्री होल्डर नवीन सभासद करून घेण्याची मागणी विरोधी पॅनलने केली. दरम्यान पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी पुढील दीड ते दोन महिन्यात डिग्री होल्डर नवीन सभासद करून देण्याची आश्वासन दिली.
करून पद्मशाली शिक्षण संस्थेच्या प्रगतीत ज्यांनी मोलाचं योगदान दिले त्यांचा बी धन्यवाद देतो मी. शिक्षण संस्थेची ही निवडणूक यावर्षी होऊ म्हणजे बिनविरोध व्हावं असा आम्ही शेवटपर्यंत आटोकाट प्रयत्न केलो, पण काही सभासद म्हणा, आपलेच बंधू म्हणा, काही गैरसमज समजीने शेवटी शेवटी एकतीस उमेदवार राहिले होते व राहिले त्यापैकी तीन जण आपले, आपला कोण विरोध म्हणता येत नाही आता, पण आपलेच समाज बांधव म्हणून आज आमच्याशी हितगुज करून त्यांनी आपल्या कार्याला आपल्या यापुढे शुभेच्छा देऊन पाठिंबा दर्शवले, त्याबद्दल त्यांचाही श्री दयानंद कोंडाबत्तीन व श्री अजयजी अन्नलदास व श्री बालाजी जक्का उशीर का होईना त्यांनी आपल्याला पाठिंबा दर्शवून आपल्याला शुभेच्छा दिले, त्याबद्दल धन्यवाद देतो. सु-, सुबह बोला शाम को आया वो बोला नाही करते असं एक हिंदीत वाक्य ऐकलो. त्याप्रमाणे आपल्याला विरोधक असं म्हणता येत नाही. समाज बांधवांचा समज गैरसमज विरोध होत असतो, तात्विक विरोध असतो, काही वैयक्तिक विरोध असतो, वै-, वैयक्तिक द्वेष होतं, पण त्यांच्या मनात कुठेही कटुता न ठेवता ते आपल्या पॅनलला आज पाठिंबा दिले आणि निवडणूक होऊ नये हे शेवटपर्यंत आटोकायचे प्रयत्न आम्ही केलो, पण काही आता थोडं या यामध्ये मी सविस्तर बोलतो. काय अदृश्य शक्तींना समाजात एकोपा होऊ नये यासाठी बी काही जण पाठीमागून काय होईना त्यांनी असं म्हणजे समोर नसलं तरी पाठीमागून त्यांना होईना काही उमेदवार काही सभासदांना फूस लावून त्यांना हे दर्शवलेले आहे, ते आम्हाला दिसून येतं. पण योग्य वेळी त्याचं उत्तर आपण समाजबांधवांना त्यांना देऊ. समाजात एकोपा निर्माण होऊ परत सम-, समाजाचे एकवटलं झाल्यास पुढे या समाजाला तोंड देणं आपल्याला अवघड होईल असं अनेकांना वाटत होते. त्या अनुषंगाने त्यांचं का थोडा का होईना, एक अंश का होईना, थोडं सध्या त्यांनी सक्सेस झालं असं म्हणायला काय हरकत नाही. निवडणूक हा आता ती सहा पैकी तीन उमेदवार आपल्याला पाठीमध्ये राहिले, तीनच उमेदवार, त्यामुळे निवडणूक आहे का निवडणूक काय होणार आहे हे आपल्याला आता काय नि-, निकाल सांगायचं काय फार मोठं हे नाही, पण निवडणूक होऊ नये यासाठी प्रयत्न केले, सर्वांनी सहकार्य केले व आपल्या आता हे सुरेश जी बिटला साहेबांचा हे तिसरे टर्म त्यांच्या हस्ते आपण दर पंचवार्षिक योजनेचं शुभ हस्ते म्हणजे त्यांचा आज शुभच आहे, यावेळी टाळेल असा मला वाटत होतं, पण परत काय होईना बहुतेक त्यांच्या हस्ते कार्यालय उद्घाटन व्हावं अशी काही श्रीची इच्छा असेल असंही होऊन त्यामुळे त्यांच्या तिसरी वेळ आज या पंधराव्या वर्षी सुद्धा त्यांच्या हस्ते आपण शुभ त्यांच्या शुभ हस्ते कार्यालयाचं उद्घाटन केलं. त्यांचा शुभ संकेत आपल्याला दरवर्षी मिळत असतो व असेच सर्व सभासदांनी उपस्थित राहून आता निवडणूक लागलेली आहे, त्यामुळं निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणारच, त्याबद्दल कुठलं दुमत नाही, पण एकोपाने चांगलं निवडणूक व्हावं व चांगल्या प्रकारे पुढील संस्था भविष्यासाठी सर्वजण शुभेच्छा द्यावे एवढंच मी दोन शब्द बोलून माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मार्कंडे.
दयानंद कोंडाबत्तीनी माघारी का घेतले याविषयी बोलताना त्यांनी सांगितले.
होते ते फक्त तुटत गेले, त्यामुळे आपण समाजातून दूर होत आहोत आणि समाज तुटक तुटक होऊन समाजा समाजाचा उत्कर्ष थांबत आहे. आणि या निवडणुकीत आम्ही पॅनल केलं होतं, मी अजय अनंतदास, पण मार्कंडे सहकारी रुग्णालयाचे व मार्कंडे रक्तपेढीचे श्री श्रीधर बोल्ली व सुधाकर गुंडेली यांनी एकमत करण्यासाठी आमच्यासोबत बोलणी केली. त्यांच्या या बोलणीसाठी आम्ही स संमती देऊन एकमत करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही जवळजवळ शंभर टक्के आम्ही आमच्याकडे जे होते ते सभासदांना परत घ्यायला लावला आणि दशरथ गोप यांनी दिलेल्या आम्हाला एक शब्द दिला की सर्वांना संघटितपणे एकत्र घेऊन काम करणार आहे. पुढं समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि समाजातील आपल्या मुलांना पुढील शिक्षणासाठी जो त्रास होतो तो पूर्णपणे स्वच्छ निरपेक्षपणे आम्ही करणार आहोत, आपण सगळ्यांना सोबत घेऊन करणार आहोत असे शब्द दिल्यामुळे आम्ही पाठिंबा दिला. धन्यवाद.
या कार्यक्रम प्रसंगी उद्योगपती सुरेश विटला, काशीनाथ गड्डम, श्रीनिवास कोंडी, श्रीनिवास क्यातम, व्यंकटेश आकेन, संगीता इंदापुरे, हरीश कोंडा, श्रीधर चिट्याल, श्रीनिवास कटकूर, अजय अन्नलदास, बालाजी जक्का आणि उत्कर्ष पॅनलचे उमेदवार समाज बांधवांची उपस्थिती होती.